नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana आपल्याला सांगणार आहे एक वेगळी गोष्ट. गोष्टीचं नाव आहे दिखाऊ मित्र. चला तर मग ऐकूयात. एका जंगलात एका कोल्ह्याचे रात्रीचे जेवण व्हायचे होते. तो इकडे तिकडे भटकत होता आणि असाच भटकत भटकत तो एका शेतात शिरला. चांगल्या उंच जागी कोंबडीचे खुराडे होते. त्या खुराड्यातून, जाळीदार दारातून एक कोंबडी कोल्ह्याला दिसत होती, पण ती त्याच्या आटोक्याबाहेर उंच जागी सुरक्षित होती. कोल्ह्याने मनात विचार केला, इथे मुत्सद्देगिरी केली पाहिजे. ते जमले तर ठीक, नाही तर उपास घडणारच आहे. खूप विचार करून त्याने पाऊल टाकले. तो उत्सुक आवाजात कोंबडीला म्हणाला, राम राम, राम राम कोंबडीताई, अलीकडे बरेच दिवस दिसला नाहीत तुम्ही. मला कोणी सांगितलं की तुम्ही हल्ली आजारी असता. ते ऐकून मला चिंता लागली होती. चेहरा अगदी फिका दिसतो तुमचा. जरा खाली या पाहू, मी तुमची नाडी तपासतो, जीभ पाहतो. प्रकरण जरा कठीण दिसतंय. यावर कोंबडीताईने उत्तर दिलं, कोल्हे दादा, किती खरं बोललात हो. खरोखरच प्रकरण कठीण, मोठा पेच प्रसंग आहे मला. जर का खाली उतरले आणि तुम्ही आहातच तिथे खाली, माझा साक्षात मृत्यू ठरलेलाच दिसतोय मला. मी काही आत्ता खाली येणार नाही हो. कोल्हा आपला तिच्याकडे बघतच राहिला. कोंबडी मात्र आपल्या खुराड्यात शांत, सावध आणि सुरक्षित राहिली. थोडक्यात काय तर दिखाऊ मित्रापासून नेहमी सावध राहणं आवश्यक असतं, नाही तर धोका होऊ शकतो. बालमित्रांनो, दिखाऊ मित्र ही गोष्ट आत्ताच आपल्याला सांगितली तुमच्या Archana ताईने, म्हणजेच Archana अभिजीत Bhandarkar. आपण पुन्हा भेटणार आहोत वेगळ्या आणि नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.